न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार शहर अंधारात, विद्युत विभागातील समन्वयाचा अभाव कारणीभूत. जगप्रसिद्ध लोणार शहरात सतरा मे रोजी जोरदार पावसामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला. मात्र विद्युत विभागातील समन्वयाच्या अभावामुळे तब्बल बारा तासानंतर अठरा मे रोजी सकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान वीज पुरवठा पूर्ववत करण्यात आला. संपूर्ण तालुक्याचा पुरवठा मेहकर एकशे बत्तीस केव्ही पारेषण केंद्रातून लोणार तेहतीस केव्ही महावितरणाकडे केला जातो. मेहकरहून येणाऱ्या दोन फीडर पैकी सुलतानपूर फीडर सुरळीत चालू होता, तर लोणार फीडरवर इन्सुलेटर तुटल्यामुळे तांत्रिक बिघाड निर्माण झाला. हा बिघाड रात्री नऊ ते दहा वाजता दुरुस्त करण्यात आला. मात्र पुन्हा रात्री बारा वाजता दुसरा बिघाड आढळून आला आणि तोही मध्यरात्री बारा वाजता ठीक करण्यात आला. पारेषण विभाग व वितरण विभागातील समन्वय नसल्यामुळे विलंब झाला. सबस्टेशनवरील महिला कर्मचारी यांनी परवानगीशिवाय ट्रिपिंग नाकारली होती. नंतर उपविभागीय अधिकारी शेंडे व शहर अभियंता बोबडे यांनी विनंती करून पहाटे वीज पुरवठा सुरळीत केला. या विलंबासाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवछत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदकिशोर मापारी यांनी मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांना मेलद्वारे केली आहे. तसेच सुलतानपूर ते लोणार दरम्यानची लाईन ही शेतातून गेल्याने रात्री बिघाड शोधणे कठीण जाते. ही लाईन मुख्य रस्त्यालगत स्थलांतरित करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. लोणारमध्ये कार्यरत असलेले उपविभागीय अधिकारी शेंडे हे मेहकर येथे मुक्कामी असल्यामुळे वेळेवर प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळे त्यांनी मुख्यालयी राहावे अशी मागणी देखील होत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.